Audio Jungle.
पाँच सौ का नोट.
त्या मामाकडे बी पैसे नव्हते, नाही तर असते तर राहिले दिले असते.
दे पैसा दे पैसा तुम्हें कोई चलेगा नहीं तुझे दे.
इकडं.
अरे तो जाने दे.
हे दिवाळीला सगळी तिची अशीच आहे.
आमच्या याला सकाळ झाले. आमच्या सम्राटची मैत्रीण बघायची आहे का तुम्हाला? सम्राटची मैत्रीण दाखव. दादू तुझी मैत्रीण दाखव.
ये बघ.
कुठे आहे? ही आहे का?
हे नाही,
ह्या दोन मैत्रिणीचं काय नाव आहे?
नमो.
हिचं नमू नाव आहे आणि हिचं
मला त्याची नाही माहिती.
त्याची नाही माहिती, याची बरोबर माहिती तुला, त्याची नाही माहिती.
नमो नमाका
ही लक्ष्मी आहे.
लक्ष्मी.
हा ही लक्ष्मी आहे आणि नमू ही अगोदर आहे. डोळा बघ कसा दिसायला लागला, डोळा कसा दिसायला लागलेला.
चुप चुप चुप.
इथं मागे त्यांना थोडस इग्नोर मारा. अरे गेले का?
अरे काय तुझे नमू आला? हे कसं काय नमू आलाय?
आम्ही आलो होतो आज संडे होता तर सासूबाईकडे टाइमपास करायला, पण संडेच्या दिवशी आमच्या सासूबाईंकडे आलो, पण तुम्हाला एक गोष्ट दाखवते मी, ती काय झालेली आहे.
हे घाबरतोय त्याला. एवढं घाबरतात, एवढं घाबरतात.
दाखवा आई.
बिचारी माझी.
डोकं फुटलं हे बघा.
हे बघा, हे बघा, सकाळी सकाळी काय करून घेतले. खाली घ्या, काय दिसत असेल. वरनं काय काढायला गेलेले?
पॅन्ट बघायला गेले ती कपाटात, ते कवरतून पडलं खाली.
पॅन्ट बघायला गेलेले, मामांची पॅन्ट बघायला गेलेले वरती कपाटावरती. काय कपाटावरती
कपाटात कपाटात कपाटावर कपाटावर कपाटामध्ये.
नेले? कपाटावरती कपाटात पॅन्ट बघायला गेलेले. तर ते वरती शोपीस काहीतरी असा ठेवलेला, तो तो शोपीस डायरेक्ट डोक्यावर, हा तर शोपीस डायरेक्ट डोक्यावर पडला.
हे बघा, हे चिमण्या होत्या मग
तर त्याच्यामध्ये बघा हे होतं, ह्या हा ह्या चिमण्या होत्या त्याच्यामध्ये.
चिमण्या.
चिमण्या चांगल्याच भारी पडल्या तुम्हाला त्या. तर सकाळी सकाळी अशी करामत करून घेतलेली आहे. लागले जोरात. संडे आज, दवाखाने पण बंद होते, पण काय माहित कोणत्या दवाखान्यात गेलते.
बोर डॉक्टरकडं
बोर डॉक्टरकडे गेले होते.
इंजेक्शन घेतलं
नको रे, इंजेक्शन घेतलं. टी कसं टीटीचं इंजेक्शन, टीटीचं इंजेक्शन घेतलं.
टीटीचं. हा नाही, हे पन्नास रुपयाचं, शंभर रुपयाचं.
हा
हा छान आहे.
सोड ना तिला, कशात तिचं नाव घेतो.
हे मस्त नको करू समजा.
नको ना रे, ते लहान आहे का त्यांच्या अंगावर टाकायला लागलाय?
कोण आहे?
त्यांच्या अंगावर टाकतो.
तेच त्यासाठीच तुला मी फोन करतो.
हे तर गल्लीमध्ये असा गोंगाट असतो आमचा. हे बाई पोरं पण बघा, हे बघितलं गल्लीमध्ये असं असं. नमो अय इकडे हे बघा, आमची चाळ अशी आहे इकडे.
नमो माझे नमो नमो तर कोणाचे आहे?
भारी दिसतंय हा, हे वर वरचं काढायचं बाहेरचं हे भारी दिसतंय सगळं.
हा अशी चाळ आहे, समोर दुकान आहे असं. हे दुकान बंद असतं. अय नमो जेवलीस का?
हे माझी मुलगी आहे.
हा, ही यांची मुलगी आहे, सम्राटची फ्रेंड आहे, यांची मुलगी आहे. ही सम्राटला लय आवडते हाय ना दादू?
निघाम.
दादू तुला हिला आवडते ना? हा आवडते ना? नमो तुला आवडतो दादा? हा आवडतो काय? शी चाटते मम्मीला घाणेरडी.
माझं बाय आहे असं मला काय समजा तुला
ही पण त्यांचीच मुलगी आहे, ही लक्ष्मी. बाबा बाबा बाबा
काय आलं?
काय आलं?
उचला तू उचला उचला देऊ तुला.
काय झालं? काय आलं? दूध आणलंय? हा
हे घे, हे बघ, हे खोललंय.
भूक लागली भूक.
बिस्किट आणायला सांगितलं तुम्हाला? बिस्किट बिस्किट आणायला सांगितलंय. सांगा जवळ आहे तुम्ही, त्यांना ऐकायला गेलं नाही.
पीस कुठे पीस?
आलं का? गेलं का ऐकायला?
बाबा बिस्किट आणा हो बाबा, बिस्किट बिस्किट
बाबांना ऐकायला जात नाही आमच्यावाल्या.
हा हा गाडी का
बाबाला. हा
दूध आणलं ना तुम्ही आता, मग बिस्किट आणा तुम्हाला खायला बिस्किट.
चहामध्ये डुबून खाईल.
ऐकायला येईना झालंय त्यांना.
हाय भाई.
येतो.
ओ वहिनी,
हा घे घरात, तू घरात घेऊन जा.
हे बाबाला की काय झालं
पाऊस येतो पाऊस.
मार खाईल मी.
जाऊ मार खाशील.
फेमस होतो ना आदमी फेमस.
हा चल घरात चल.
कुठं जातो माहितीये का?
बघू शकता आमच्याकडे पाऊस पडतो आहे. काय अख्खा वर्ष आता पावसातच गेले गेलेला आहे. बघा बघू शकता इकडे बघा, बारिश आहे. पोरं असे मजा घ्यायला लागले. या यामध्ये हे बघू शकता आमच्याकडे विजा बघा कशी कडकडतायत. वातावरण इतकं छान झालंय. जा ना भेज ना तिकडं खाली
कुठे जाऊ? पागल आहे का?
भीज जा.
त्याला आजारी आहे मी.
मी जातो, मी जातो,
बघा आमची गल्ली अशी दिसते, पळत गेली.
ए, थांब ना, माझा मोबाईल जाईल भाई, थांब.
मी जाऊ.
हे बघा, हे इकडे बसन आता एवढ्या पावसामध्ये
पावसाची मजा घेऊ.
पावसाची मजा घेतोय विकास.
मला यायचंय मला.
चहाला काय होतं?
मग काय बनवू?
काहीतरी बरं. फार बाजार
टोस्ट का ना, टोस्ट खारी खारी चाय खारी.
काहीतरी बरं, नाही तर मग आता काय सांगू,
काय झालं?
काहीतरी बरं.
गेले दुकानात गेले, थांबा जरा.
आता हे त्या खाऊन बसणार नाही. उद्या काय भावात गावाला आज महिना झाला.
काय आहे गावाला तुमचं? गावाला काय आहे? गावाला काय आहे?
तिकडे काय आहे?
ना काय प्रॉब्लेम आहे का? हा आला ना बाहेरून हिंडून, मग काय केलंस बाहेर जाऊन?
काय नाही.
कधीच बाहेर फिरतोस तू? वाजले किती? वाजले किती?
वाजले दोन वाजता.
हम्म डॉन वाढले?
हा, दोन वाजले.
कोणत्या डॉन वाढले तुझे वाले?
हे बघ, हे बघ, दोन वाजले ना.
हम्म दोन वाजले बोलतोय. सकाळी उठल्यापासून गेलेला आहे हा तिकडं माझ्या सासूकडं. काल पाऊस होता, आज पाऊस नाहीये म्हणून याची मजा आहे जरा, फिरायला मजा झाली याची वाली. तोंड बघायचं आलं, डोळ्याला लागलेलं आहे ते दाखव रे ते डोळ्याचं.
हे हे लावईने आम्ही मला मला लावीने डोळ्याला.
मलम लावीन आहे, मलम लावीन आहे.
हा, आम्ही मला लावतोच आहे.
हम्म कोणता
मला लावतो.
जेवणाला जेवणासाठी त्याचे खूप नाटकं असतात म्हणून आम्ही त्याला हाताने कधी कधी चारतो. बाहेरून फिरून आला जेवत नाही, नाटकी करतो हा खूप,
कुठे दाबा मम्मी, नक्की दाबा नाही करतो, नक्की दाबा नाही करतो,
म्हणून त्याला हे करायला लागलं. मलम घेऊन बसलाय आता, बोलतो डाळ भात नाही खातो.
नक्की नाही दाबा करतो. लावून घेतो मी.
मलम घेऊन बसलाय, डॉक्टरनी मलम दिलेला आहे लावायला. तर डोळा थोडासा काळा पडलाय. आता आजपासून क्लास पण चालू झालेला आहे, क्लासला जायचंय.
नाही, सुट्टी आहे उद्या, सुट्टी आहे उद्या, सुट्टी आहे.
नाही बोलतोय, क्लासचा तर खूप कंटाळा आहे त्याला. उद्या सुट्टी नाही, आजपासून क्लासला जायचंय.
नाही, उद्या सुट्टी आहे ना.
टीचर बोलली क्लास चालू झालाय आता, खाली भेटलेले मला.
नाही, उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे.
शाळेच्या सुट्ट्या म्हणजे अशा दिवस आणि शाळेत आहे शाळे शाळेचा अभ्यास त्यांनी एक दिवस पण केलेला नाही, एक दिवस पण. जेवढा दिवस तो घरी राहिलेला आहे त्या दिवस तेवढे दिवस त्याने, अजून त्याला शाळेला सुट्ट्या आहेत, अजून सात आठ दिवस सुट्ट्या आहेत.
आठ सुट्ट्या आठ.
जळालं आमचं मिक्सर, जळालं. खराब नाही झालं? मला वाटलं खराब झालं का काय. तर मलम ठेव ना, कधीचा हातात घेऊन फिरतोय मलम. हे डोळ्याला लावायचा मलम हातात घेऊन फिरतोय. क्लासला जायचंय ना?
उद्या उद्या सुट्टी.
फोडी आले डोळ्याला, आले इथं हात लावतोय. अरे कुठं लावतोय? इथं आले फोडी इथं.
हे
सम्राटचा बर्थडे पण आहे दोन दिवसानंतर. बर्थडे सेलिब्रेट करणार आहे सम्राटचा आपण, है ना सम्राट?
हम्म
त्यांना बोल बर्थडेला या माझ्या.
आमच्या बड्डेला आहे.
आमच्या नाही, माझ्या बर्थडेला या.
माझ्या बड्डेला आहे.
शेंबडा लावला का काय?
<laughs>
सम्राटचा दात पण पडला इथं, तुम्ही बघू शकता. हा दात त्याचा ऑलरेडी आलेला होता.
हे आता हे माझं स्वतःही काढली ना हे निघ आता कधी नाही.
हा त्याच्या मित्र मित्राचं डोकं लागलं ना, काय माहित परत येतो का नाही येत, कारण की तो येऊन पडून येऊन गेलेला होता.
नाही येईन मम्मी, नाही येईन,
हम्म? नाही ना,
नाही येईन.
अशी नाटकी करत असतो हा. हा मस्ती जास्त करतो म्हणून सम्राट, तुम्ही बोलता ना हा असा का करतो, हा मुद्दामून करतो. लाड लाड, पप्पाचे लाड. माझ्या इथं नाही चालत लाड, पप्पाचे लय लाड आहेत. त्याचा पप्पा इथं किचनमध्ये. पप्पाचे लाड आहेत, माझे लाड नाही आहेत. माझे इथं लाड नाही चालत, माझ्या इथं फटके असतात डायरेक्ट. काय दिलं,
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी,
काय दिलं पप्पाला?
हे बघ
काय? ओके, हे हे ते पप्पाला दिलेले कामावरून, कामावरून दिले.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी संपली ना दिवाळी आता.
हा दिवाळी हे हे दिवाळी झालं. Happy Diwali,
happy Diwali, happy Diwali नाही बोला, हॅपी होळी बोलतात.
हॅपी होळी,
हा हॅपी दिवाळी दिवाळी बोलतोय, हॅपी होळी बोलतोय.
हॅपी होळी.
दादू,
ते कलर लावतात बोलतोय हॅपी हॅपी दिवाळी. तोंड तोंड चट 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 चट.
ही डायरी कोणाची आहे? आप्पाची?
आप्पाची नाही, बाबांची, बाबा आलेले.
बाबा बाबा आले.
नाव घ्यायला आवडतं.
तिथं नाही घेतलंय. हे बघ, इथे कायच नाही लिहून दिलं तिथे.
तर तुम्ही बघितलंच असेल माझ्या सासूबाईंच्या डोक्याला बेकार लागलेलं आहे.
आणि बोलते खूप खतम झालंय.
काढायला गेले काहीतरी पडलं रपकन, रक्तच निघालेलं आहे डायरेक्ट. आहे ना रे, आईला लागलंय ना? हा यो तिथं जातो त्रास द्यायला अजून. अरे तोंडाला काय लावून आला?
हा हे
तोंडाला काय लावून आला? इथं इथं
काय तिथे हे हे चौक खाऊ आहे.
हा
खाऊ.
खाऊ.
हा मम्मीचा खाऊ.
चला आता सम्राटला जेवण चारतो आपण. क्लासला पण जायचंय, त्याला झोपू वगैरे घालून संध्याकाळी क्लासला. आजपासून क्लास चालू झाला.
ओ उद्या उद्या आहे, उद्या
ओ, ओ,
सम्राट बस इथे.
आहे ना, उद्या सुट्टी आहे.
दादू बस
उद्या नाही, आजपासूनच आहे.
नाही, मी उद्या सुट्टी आहे. नाही, नाही, मी उद्या सुट्टी आहे.
बस.
फटके खाशील फटके.
हा, आता नको
हे बघा सम्राटला गोळ्या देण्याची प्रोसिजर चालू आहे. या सिंतोल बॉक्समध्ये तुम्हाला माहिती आहे का काय आहे? दादू दाखव, हा दाखव काय.
त्याच्या.
हे बघा सम्राटच्या त्या चिमण्या ज्या आईच्या डोक्यावर पडल्या ना, काचेच्या बाउलमध्ये होत्या त्या चिमण्या. हे बघा आईने त्याला ते खेळायला दिल्या. इकडे गोळ्याची प्रोसिजर चालू आहे.
आणि माची बनलेली.
ओके, माचीस पण आहे त्याची इकडं. सम्राट गोळ्या बघा कसे खातो आमचे. सम्राट हुशार झालाय आता.
मग मम्मी दाबत पण खातो ना.
हा सम्राट डाळ भात पण खातो.
हे घे.
हे बघा आता गोळ्या बघा कसे खातो. टॅलेंट बघा, टॅलेंट हमारे बच्चे का टॅलेंट देखो.
मी मोठं खाईन, मी मोठं खातो.
हे देखो, ई देखो, ई देखो. हे बघा, बघितलं? हो तुम्हाला येतं का अशा गोळ्या खायला? हा गोळ्या खायला येतं का असा? अय माणसा,
आ, करू नको, करू नको, करू नको.
त्याला हे औषध नाही आवडत, हे जे आलंय ना ते नाही आवडत.
पी पी पटापट, चल गोळ्या खा.
बाकी गोळ्या बघा कशा तो तोंडामध्ये घेऊन खातो. आपल्या गोळ्या थोड्या टाकल्या गेल्या की आपला कडू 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 वाटतं, तो डायरेक्ट तोंडामध्ये गोळ्या घेऊन खातो. ते बघा गोळी दिसत असं. सम्राट येतो.
हम्म. हे बघ, पहिलं आहे.
गार्गी तर चावून खाती, गार्गी चावून खाते.
हम्म चावून नाही खात ती, पण अशीच खाते घेऊन. चावून खाल्ल्यावर कडू लागायची नाही का तिला.
नाही मम्मी, हे बघ, मी असं खातो.
ते बघा बघितले, इसको कहते टॅलेंट आहे ना तन्मय?
आधार आवर
तन्मय झालं कसं सम्राट
खातो नको.
इकडे
कसं?
करू करू. हे दे, दे.
हे खात नाही हा औषध नाही पित वाला.
पी, नाही तर मग मी पाजन तुला दोन्ही पे.
हे.
पी पटापट चल.
ई
पप्पा, चिकट आणला, चिकटचा चिकट आणला,
हा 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 अरे हा माती आणायची होती, चिखल माती.
कशाला
चिकन भाती.
त्याला गणपती काय बनवायचं त्यालाच माहिती.
मग गणपती होणार ते.
कोणी सांगितलं? टीचरांनी.
हा
हा ठीक आहे, ब आणू आपण.
आणि बाबा आणला.
हा ठीक आहे, पहिले पिऊन घे.
सुट्ट्यांमध्ये कामं दिलेले आहेत त्यांना.
पिऊन मी मी तुझ्या सोबत येईन पिऊन.
अरे पहिले औषध पी.
पी पटापट, टाइमपास करू नको.
पिऊन येईन मी तुला पिऊन येईन.
तू पी पहिले.
तो बोलतोय मी तुमच्यासोबत येईन पिऊन.
चला
पी पटकन चल.
पी पटापट.
आई शाबास, व्हेरी गुड.
दे. हा
तोंड बघा, तोंड बघा आता, तोंड बघा.
कडू नाही.
अजून रिॲक्शन नाही दिलं. इतकं इतकं लय घाणवालं रिॲक्शन. पाणी नको पिऊ त्याच्यावर.
कडू लागेल.
कळू लागलं लागलं कळू लागलेले ब.
कडू लागेल. चला.
मी तुझ्या सोबत येईन, चल. मला
चला
चल चटाई टाक आणि पटकन मला झोपू दे.
चिकन आण. नाही, मला चिकन आण.
आता द्या त्याला घेऊन त्याची गट
अरे हेल्मेट
चिकनचं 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 आण.
द्या ना घेऊन, काय पाच मिनिटं पण नाही लागत. रडन तो आता. तुम्ही त्याला खोटं बोलले ना, असं नाही करायचं. दिला आळ, जेवले आता इथं आणि बघा कसं आळस दिला, बघितलं? आळशी माणसा काल पण झोपूनच होते. निघाले का? निघाले?
तुला त्रास काय? मी बाहेर गेलो तरी त्रास आहे, घरात बस घरात बसलो तरी तुला त्रास आहे.
मग बोलल्या बोलल्या निघायची गरज आहे का? अरे मी बोलल्या बोलल्या निघायची गरज आहे का?
अरे पण तुला काय,
काय
मी तू म्हणल्याप्रमाणे आपण रात्र मी सकाळी पहाटे येत जाईल, ठीक आहे?
सकाळी पहाटे ना मी लोकांचे घरदार होत आहेत, मी ते बोलली तुम्हाला.
तेच मग रोजचे तुला दोन हजार देईल ना, पण बाहेर
चिकनचं चिकन आहे. चिकनचं चिकन
मला नाही पाहिजे पैसे, मला नाही पाहिजे पैसे,
राहणार मी रात्र रात्र.
चिकनचं चिकन.
अरे मी काय बोललो तुला, रोज दहा दोन हजार रुपये देतो, पण मी बाहेर राहणार रात्र रात्र.
मला नाही पाहिजे, मला नाही.
फक्त मी माझ्या मनाला वाटेल तेव्हा मी येणार घरी.
तुमच्या मग तुमच्या आईच्या घरी जा ना तिकडं, मनाला वाटत तर तिकडं जा, इकडं नका येऊ.
बोल, तुला दोन हजार रुपये पर डे देतो.
नको तिकडं आईकडं जा, इकडं नका येऊ.
मला चिकन पाहिजे लागलं.
हा
गेले चला, आपले कामं वगैरे झालेले, जेवण पण झालेले पद्धतशीर.
चला.
आमच्या इथे इतकं गरम होतं, इतकं गरम होतंय की विचारायला नको. अक्षरशः मी मॅक्सी मॅक्सी तर रोजच असते म्हणा. ड्रेस काय घालायचे जेव्हा मी ब्लॉग वगैरे किंवा सॉरी ब्लॉग नाही, इन्स्टाचे व्हिडिओ वगैरे जेव्हा शूट करत असेल तेव्हा मी घालते साड्या. रोज रोज काय साड्या घालायच्या नाही का. सो ड्रेस पण मी घालते, पण सकाळी एक जेव्हा काम वगैरे आवरायचं असं तर कम्फर्टेबल मॅक्सीवरच वाटतं. हे फक्त बायकाच समजू शकतात. सो काम वगैरे झालेलं आहे आपलं, आपण मस्त आता फ्रेश वगैरे होऊया. आणि ब्लाऊज शिवायचं आहे मला. चालला विचार तुम्हाला माझ्या एखाद्या म्हणजे ब्लाऊजचं कटिंग दाखवावं. सो मी ट्राय करेल जेव्हा मी आ हा देते. आमचे बाबा आलेले ना सकाळी, आमच्या बाबांची डायरी राहिली इकडे, फोन लावायला आलेले.
दे इकडं. ते डायरीसाठीच येत होतं इकडं.
इकडं.
हा.
सो गेलेत आता. चला तर मग आपण आता फ्रेश वगैरे होऊया आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय.